नमस्कार. 2014 पासून जे भारताच्या राजकारणामध्ये एक परिवर्तन झालं, एक अभूतपूर्व परिवर्तन होतं. याच्यामध्ये तब्बल स्वातंत्र्याच्या एक 60-65 वर्षानंतर एक हिंदुत्ववादी पक्ष वास्तवरित्या सत्तेत आला होता. 1998 आणि 99मध्ये पण भाजपने सरकार, 96मध्ये सुद्धा 13 दिवसाचे अनुक्रमे 13 महिन्याचं सरकार त्यांनी बनवलं. पण 2014मध्ये अभूतपूर्व म्हणजे भाजप स्वबळावरती, म्हणजे बाकीच्या सहयोगी पक्षांशिवाय ते स्वतः एका राजकीय पक्ष म्हणून, सत्ताधारी पक्ष म्हणून उदयास आला. 26 मे 2014 रोजी पंतप्रधान नरेंद्र दामोदरदास मोदी यांनी भाजपचे पहिले वहिले खरेखुरे पंतप्रधान म्हणजे सशक्त पंतप्रधान म्हणून, ज्याची एक 6 महिन्यापासून चाहूल लागलीच होती, एक सशक्त पंतप्रधान म्हणून, भारताचे 16वे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली. तर नेमकं या बदलातून हिंदूंना काय अपेक्षित? याच्यामध्ये एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की हिंदूंची मतं आणि हिंदुत्वाची मतं याच्यामध्ये एक भरपूर फारकत असते. हिंदूंची मतं तुम्ही सगळीकडे पाहता. साम्यवादाने 1970 इकडे 40-45 वर्ष बंगालमध्ये, केरळमध्ये सत्ता बसवणारी सुद्धा हिंदूच आहेत. आणि इतर पक्षाच्या हिंदू उमेदवारांना सुद्धा आमच्या लोकसभेत पाठवणारे ते हिंदूच आहेत. पण प्रश्न इथे संपत नाही. हिंदूची मतं, हिंदुत्वाची मतं हे फार वेगळी आहेत. प्रश्न असा आहे की आपल्या हिंदूंवरती एक सेल्फ लोथिंग आणि स्वतःला सततपर्यंत नाकर्ते ठरवण्याचं एक भूत चढलेलं आहे. 1947मध्ये तथाकथित स्वातंत्र्य आम्हाला मिळालं. त्याच्यानंतर जगाचे सगळेच देश असं सांगतात की भारत एक हिंदू देश आहे. किंवा महाराष्ट्राचे नागरिक स्वतःला मराठी म्हणतात आणि ते मराठी चालली पाहिजे असं म्हणतात. कर्नाटकमध्ये जे लोक आहेत त्यांना कन्नडीला म्हटलं जातं. मग साहजिकच हिंदूंच्या देशाला हिंदू राष्ट्र म्हटलं पाहिजे.
पण <clears throat> आता गंमत अशी आहे की भारतभरामध्ये जे सेक्युलर आहेत आणि सेक्युलर तथाकथित सेक्युलर आणि या तथाकथित सेक्युलरवादापासून जे पोचले गेलेले इतर धर्मीय आहेत, जे मुळात इतर धर्मीय हे कुठल्या तरी छळ किंवा प्रलोभनामुळे झालेले आहेत, त्यांचा एक कलमी कार्यक्रम असा आहे की हा सारखं सारखं सांगत राहायचं की भारत हे हिंदू बहुल देश असून सुद्धा भारतावरती केवळ हिंदूंचा नसून मुसलमानांचा, ख्रिश्चनांचा, बौद्धांचा सर्वांचा हक्क आहे. गमतीची अशी गोष्ट आहे की जगामध्ये स्पेनचा जो म्हणजे उदाहरण घ्या, 2 जानेवारी 1492 रोजी स्पेनमध्ये कितीतरी वर्षानंतर ख्रिश्चन साम्राज्य परत आलं, जवळपास 400-500 वर्षानंतर. त्यावेळेस तिथे काय घडलं? तिथे गोव्यासारखं इन्क्विझेशन घडलं. गोव्याच्या इन्क्विझेशनमध्ये आपण सर्वांनाच माहिती आहे, आपण गुगल करून पाहू शकता, त्यावरती मी त्याच्यात पडणार नाही. याचा अर्थ कसा आहे की स्पेनच्या लोकांना, स्पेनच्या मुसलमानांना एकच अटीवर ते स्पेनमध्ये राहू शकत होते की त्यांना हे देश सोडून जावं लागेल, नाहीतर मग ख्रिस्ती व्हावं लागेल. दुसरीकडे तुम्ही रशिया बघा, पश्चिमी सोव्हिएत ब्लॉक ज्याला आपण म्हणतो, जे पूर्वी युरोपाचे देश बघा, Bulgaria, Yugoslavia, Hungary, Estonia, Latvia अशा देशांमध्ये जेव्हा सोव्हिएत प्रभाव वाढला किंवा कम्युनिस्ट सरकार तिथे आलं, तेव्हा तिथे मशिदींना आणि चर्चेसना बॉम्ब लावून उडवण्यात आलं. पण गंमत अशी आहे की भारतासारख्या देशामध्ये इथे नेहमीच एक साम्यवादी, ख्रिस्ती आणि मुसलमान त्यांची एक युती झालेली दिसते. आता सध्या नाताळवरती काही जागृत हिंदूंनी आक्रमण केली, आक्रमण मी म्हणणार नाही, जे थोडी म्हणजे इथं बांगलादेशामध्ये हिंदूंना धर्म विचारून मारला जात आहे, त्यांच्या खोटे नाटे आरोप करून विचित्र प्रकारे त्यांना मारले जात आहे आणि तिथे फक्त सांताक्लॉजला एक थप्पड मारली म्हणून हिंदूंवरचे गुन्हे दाखल होत आहेत. छत्तीसगडमध्ये वगैरे वगैरे आपण मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशमध्ये अशा घटना पाहिल्या असणार. त्याच्यावरती मुसलमान आणि साम्यवादी त्यांच्या मदतीला धावून आले. त्याच जोडीला अनेक असे ख्रिस्ती आणि साम्यवादी प्रचारक आहेत जे काश्मीरवरती पाकिस्तानच्या दाव्याचं समर्थन करतात. हे नक्की काय गोडबंगाल आहे? तर हे सगळं मतात धरून हिंदुत्वाची मत एक निर्माण होतं. त्यांना असं वाटतं की या जगात जो हिंदू आहे, जो हिंदू समाज आहे, तो वास्तव धोक्यात आहे. पण याच्यामध्ये हिंदुत्वाची मतं या पलीकडे ते हिंदुत्व कुठे जात नाही. म्हणजे आपला जो हिंदुत्व आहे तो केवळ एक राजकीय हिंदुत्व म्हणून पर्यायाला उपलब्ध आहे.
राजकीय हिंदुत्व मी त्याला ह्या कारणाने म्हणतो की आज तुम्ही इस्रायलमध्ये किंवा इस्रायलचं जाऊ द्या, इस्रायलचं तुम्हाला काय समजणार नाही. तुम्ही इथे भारतामध्ये पहा, भारतामध्ये जे काही ख्रिस्ती किंवा मुस्लिम नेतृत्व आहे ते काय आहे? मुसलमानाची खूपच कमी खासदार हे वास्तविक लोकसभेत आहेत, पण सगळीकडे तुम्ही पाहता की भाजपच्या सत्तेत येऊन जवळपास आता 11-12 वर्ष झाल्यानंतर सुद्धा मुसलमानांना हात लावायची वास्तविक इथल्या supreme court, police, high court धजावत नाही. त्याचं कारण काय? उत्तर प्रदेशासारख्या एका ठिकाणी असे एकनिष्ठ आणि खूप अनुभवी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याच्यामुळे त्यांच्यावर काय कारवाई होतात. अर्थातच ते एखाद्या न्यायनिष्ठ मुसलमानावर व्हायला पाहिजे तर ते हिंदू मुसलमानावर पाहिजे असं मी बिलकुल म्हणत नाही. ते कायदे तोडणारे आहेत, जे भारताचे विरोधक आहेत, जे पाकिस्तानचे समर्थक आहेत, त्यांच्यावरतीच कारवाई व्हायला पाहिजे, पण ते संपूर्ण भारतात होताना दिसत नाही. बांगलादेशी घुसखोरांनी संपूर्ण देश पोखरलेला असताना अगदी तुटपुंजे असे 2, 3 किंवा 100 अशा काही घुसखोरांना अटक होते आणि त्यांना काही शिक्षा होते. घुसखोराचं जाळं ते भारत आणि बांगलादेशच्या सीमेपासून हजारो किलोमीटर लांब असं महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, तमिळनाडूपर्यंत पसरलेलं आहे. याचा अर्थ यांना समर्थन देणारे लोक केवळ बांगलादेशमध्ये नाही तर भारतात सुद्धा आहेतच आणि आपल्या सर्वांना ते माहिती आहे की ते कोण आहेत. पण अशा वेळी भाजप सत्तेत असताना सुद्धा त्यांचा म्हणजे ते चाललं, त्यांच्या खासदारांची संख्या लोकसभेत, राज्यसभेत, विधानसभांमध्ये अतिशय कमी आहे. काही नगर परिषदांमध्ये त्यांचं वर्चस्व आहे, पण त्याने काही विशेष फरक पडत नाही. जिथे कायदे बनवले जातात देशासाठी, त्या मुख्य लोकसभेमध्ये मुसलमानांचं फारसं प्रतिनिधित्व नाही, पण रस्त्यावर त्यांचे मौलाना, त्यांचे जे हस्तक आहेत किंवा त्यांचे जे नेते आहेत, त्यांचे धार्मिक नेते आहेत, त्यांचं अस्तित्व आहे आणि ते मुसलमान जनतेला सांगतात की आपण कोणाला मत दिली. या उलट जर आपण हिंदूंकडे पाहिलं तर हिंदूंचे जे खास करून ते धार्मिक नेतृत्व असला पाहिजे शंकराचार्य, त्यांच्यामध्ये हिंदुत्ववादी गटांकडूनच टीका केली जाते. अर्थातच हिंदूंसारखा जो धर्म आहे तो बहुदेववादी आहे. बहुदेववादी याला पाश्चात्य किंवा युरोपीय संकल्पना त्याच्यानुसार मी म्हणत आहे. वास्तविक एकेश्वरवाद हा सगळीकडे आहे, ईश्वर एकच आहे, परंतु हिंदूंची जी विशिष्ट संकल्पना आहे ती कोणत्याही धर्माची त्याची तुलना होऊ शकत नाही, त्यामुळे त्याला बहुदेववादी म्हणूया. आता अशा धर्मामध्ये किंवा अशा समुदायामध्ये एखादा नेता शोधून काढणं हा दुरापास्त आहे. पण बहुतेक हिंदुत्ववादी मनाचं मत आहे की एका कुठल्या नेत्याच्या मागे त्यांनी सर्वांनी मागे उभं राहायला पाहिजे. तर त्यांनी अर्थातच एक राजकीय नेतृत्व म्हणजे नरेंद्र मोदींना निवडलेलं आहे. गोष्ट अशी आहे की ज्ञानी जैल सिंग हे भारताचे राष्ट्राध्यक्ष होते, त्याच्यासोबत ते शीख होते. त्यांना शीख असताना 5 दिवस एक गुरुद्वारामध्ये सेवा करण्यासाठी पाठवलं शिरोमणी, त्याचं त्यांनी राष्ट्राध्यक्ष असताना पालन केलं एका मोठ्या पदावरती. मात्र समजा असंच आहे का शंकराचार्याने हिंदूंचा पंतप्रधान दिला असता, आतापर्यंत जेवढे पंतप्रधान आहे ते जवळपास हिंदूच राहिलेले आहे, तर त्यांनी त्याचं कितपत पालन केलं असतं. याच्या उलट आज ज्या धर्माचार्यांना आपण टीव्हीमध्ये, एरियामध्ये, सोशल मीडियावरती बघतो, त्यांना कुठेतरी राजकीय समर्थन असावं लागतं. वास्तविक जनतेचा या आचार्यांना काहीच समर्थन नाही. आपल्याला पूर्वीचे शंकराचार्य पहिल्यांदा केव्हा समजले किंवा मोदी त्यांच्याकडे जाऊन बसले किंवा काहींना भाजपचे शंकराचार्य, काहींना काँग्रेसचे शंकराचार्य असं म्हटलं जातं. पण वास्तविक शंकराचार्यांचं काय अस्तित्व आहे याच्यावरती कांची कामकोटीचे जे शंकराचार्य काही जण मानतात, काही नाही मानत, पण त्यांची खूप जुनी परंपरा आहे असे जे जयेंद्र सरस्वती यांनी जेव्हा अटक झाली तेव्हा अनेक लोकांना शंकराचार्य नक्की काय असतात ते माहिती पडलं. अशी आपल्या हिंदू समुदायाची परिस्थिती आहे. आणि याचवेळी हिंदूंना धार्मिक या गोष्टींवरती बराच लांछन केलं जातं आणि ही एक खूप जुनी खोड आहे किंवा जुनी रणनीती आहे इंग्रजांची. आणि इंग्रजांची जी उत्तराधिकारी भारतात राहिलेली आहे, जे साम्राज्य, त्यांची जुनी रणनीती आहे की ते धार्मिक मुद्द्यांवरती भारत वास्तविकरित्या स्त्रींवर आणि समाजाच्या विशिष्ट शोषित वर्गांवरती इंग्लंडमध्ये, युरोपमध्ये, संपूर्ण जगभरात एवढा अत्याचार करण्यात आलेला आहे की म्हणजे इस्लामी आणि ख्रिस्ती धर्मोपदेशकांमध्ये आणि तुम्ही इन्क्विझिशन किंवा गोव्यात झालेलं नाही, इन्क्विझिशन इंग्लंडमध्ये झालेलं आहे, इन्क्विझिशन युरोपच्या प्रत्येक देशामध्ये झालेलं आहे. आणि त्यांची ही 1500व्या शतकापर्यंत परंपरा राहिली जोपर्यंत प्रोटेस्टंट पंथ उदयाला आला नव्हता. आणि त्याचवेळी हिंदू धर्म हा सर्वसमावेशक असताना जिथे प्रत्येक प्राणी, निर्जीव आणि सजीव अशा प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये, माणसामध्ये, जनावरामध्ये, स्त्रीमध्ये, पुरुषामध्ये जेव्हा ईश्वराचं अस्तित्व मानलं गेलं आहे, तेव्हा केव्हा आपण एक कामाचे चार असे विभागणी केलेल्या आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य म्हणून, त्या कारणाने भारतावरती भारताच्या हिंदू धर्मावरती सारखं चिखलफेक केली जाते.
आणि वास्तविक धार्मिक नेतृत्व हे कधी सबळ आणि सशक्त हे कधी होऊच दिलं जात नाही. परिणामी काय होतं की आपलं हिंदुत्व हे केवळ राजकीय हिंदुत्व होतं आणि एखाद्या धर्माचार्यावरती एखाद्या राजकीय नेत्याने टीका केली, त्याला मतं खूप मिळणार असं. तर इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राजकीय नेतृत्व तयार केलं जातं तेव्हा तिथे धर्म हा एकमेव बिंदू असू शकत नाही. एखादा माणूस लोकप्रिय कधी होणार, तो कधीतरी खासदार आमदार व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मतं महत्त्वाची असतात. आता हिंदूंची मतं हे केवळ धर्म धोक्यात आहे, जसे मुसलमानांची मतं असतात तशी ती प्रेरित असतात मुळीच नाही. त्याने अनेक कारणाने ते मतं देतात. त्या सगळेजण मतं आपल्याकडे ओढून घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण नक्कीच केवळ धर्म धर्म म्हणून चालणार नाही, हे राजकीय नेतृत्वाला माहिती असतं. तेव्हा राजकीय नेतृत्व संपूर्णपणे हिंदू असेल याची शाश्वती बाळगता येत नाही. किरण रिजिजू एक गोमांस खाणारी व्यक्ती आहे आणि भाजपच्या सगळीकडे बहुमत असताना त्यांना अरुणाचल प्रदेशमध्ये, पूर्वोत्तरामध्ये आपलं नेतृत्व हे मजबूत करायचं होतं, तेव्हा त्यांना नक्कीच अशा व्यक्तीची गरज पडली आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे खाण्याच्या सवयी आहे, त्यांची जी संस्कृती आहे त्याच्या सहित त्यांना स्वीकार केला. आता अशा परिस्थितीमध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राजकीय हिंदुत्व हे हिंदूंच्या कल्याणाची शाश्वती देऊ शकत नाही. अनेक ठिकाणी याचे दाखले आपल्याला मिळतील. तुम्हाला दाखले मिळाले असतील तर कमेंटमध्ये अवश्य लिहा. या चॅनलमध्ये तुम्हाला बरेचसे काही थंबनेल किंवा अशा बरेचसे चांगले ऑडिओ व्हिज्युअल इफेक्ट वगैरे दिसणार नाही, दिसायला आकर्षक दिसणार नाही, पण हिंदूंना एक दिशा देण्यासाठी म्हणा किंवा यासाठी एक नवीन विचार काहीतरी तुम्हाला ऐकायचं असेल तर अवश्य मराठी आणि हिंदीमध्ये आपण व्हिडिओ ते नियमितपणे प्रत्येक गोष्टीवरती आपण नजर ठेवणार आहोत आणि एक घेणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे जे इथे UPI ID दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही पेमेंट करू शकता आणि याला सशक्त करण्यासाठी चांगला कंटेंट घेता येईल, चांगले आपल्याला याचे एडिटिंग करता येईल, याच्यासाठी एक टीम बनवता येईल, यासाठी तुम्ही अवश्य योगदान करावं अशी अपेक्षा. धन्यवाद. जय श्रीराम. जय हिंदू राष्ट्र.